शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
मालेगाव शहर व नाशिक ग्रामीण परिसरात वाढत्या मोटारसायकल चोरीला आळा घालण्यासाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिल्यानंतर पवारवाडी पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल तीस लाख रुपये किमतीच्या बावन्न दुचाकी जप्त करून चार आरोपींना बेड्या ठोकण्यात यश मिळवलंय. अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू व मालेगाव शहराचे उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धार्थ बरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पवारवाडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांनी विशेष पथक तयार केले होते. या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वीस नोव्हेंबर रोजी मालेगावातील विविध ठिकाणी पथकाने सापळा रचून संशयितांना ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेले आरोपी: शेख सारिक शेख लतीफ उर्फ साया, मालेगाव; मोहम्मद शादाब मोहम्मद युसुफ उर्फ सिरिया, राहणार अख्तराबाद, मालेगाव; मुदस्सीर अहमद जमील अहमद, शफीकुर रहमान अताउर रहमान उर्फ शफीक टकल्या, राहणार महेबीनगर, मालेगाव. सुरुवातीला आरोपी उडवाउडवीची उत्तरे देत होते, मात्र चौकशी कडक केल्यानंतर त्यांनी पवारवाडी पोलीस स्टेशनच्या गुन्हा नंबर तीनशे दोन हजार पंचवीस मधील दुचाकी चोरीची कबुली दिली. पुढील तपासात आरोपींनी पवारवाडी, मालेगाव तालुका, नांदगाव, येवला शहर, देवळा, छावणी पोलीस स्टेशन यांसह इतर जिल्ह्यातील अवघ्या बावन्न दुचाकी चोरून विक्री केल्याचा धक्कादायक खुलासा केला. पोलिसांनी सर्व आरोपींकडून एकूण तीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला असून या कारवाईने मालेगाव शहर व ग्रामीण भागातील अलीकडच्या मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना मोठा आळा बसला आहे. या संपूर्ण कारवाईत पोलीस निरीक्षक राहुल खताळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस हवालदार राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, उमेश ठौरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड यांनी मोलाचे सहकार्य केले. पोलीस अधीक्षकांनी पथकाच्या कामगिरीचे कौतुक केले असून पुढील तपास सुरू आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
सो नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मालेगाव शहरातील मोटरसायकल चोऱ्या चोरीच्या गुन्ह्या यांच्यावर प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सर आणि माननीय अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेजबीर सिंग संधू सर यांना ना उघड गुन्ह्याचा आढावा घेऊन आम्हाला प्र आम्हाला कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आणि मागच्या आठवड्यामध्ये गुरुवारी वीस ग्यारा दोन हजार पंचवीसला एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता पवारवाडी पोलीस स्टेशनमध्ये. नंतर आम्ही एक पथक तयार केले होतं. पोलीस निरीक्षक राहुल खताल आणि ए पी I Kiran Patil यांच्या अगुवाईमध्ये हे पथक त्या मोटरसायकल चोरीचे गुन्ह्यामध्ये गुप्त बातमीदार मार्फत हे माहिती मिली की या या बाईक चोरीचे मागे अ, शेख सारिक उर्फ साया, मोहम्मद शादाब उर्फ सिरिया आणि मुदसीर हे तीन लोक आहेत. त्यांना आम्ही अटक करून विश्वासात घेऊन अ, चौकशी केली आणि चौकशीमध्ये ते अ, चोरीची कबुली दिलेले आहे आणि नंतर ते आम्हाला सांगितले की आम्ही हे चोरीची बाईक शफीकुर रहमान उर्फ शफीक टकल्या यांना आम्ही अ, दिलेले आहे. तो हे जो गँग आहे, आम्ही शफीक टकल्या यांची गँग आम्ही अ, अटक केलेले आहे आणि हे गँग मार्फत आम्हाला कुल बावन्न दुचाकी गाड्या अ, पुढचे तीन दिवसमध्ये हे टीमने अ, उघड केलेली आहे. आणि हे बावन्न बाईक अ, आता तपासमध्ये आम्हाला हे माहिती मिली की हे जो बावन्न बाईक आहे हे वेगवेगळे तेरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्हे के में हे मिसिंग आहे. तो हे जो टीम आहे अ, यांनी आता आता तपास चालू आहे, पण हा मोठी कारवाई झाली. यामध्ये बावन्न मोटरसायकल आणि अ, कुल तीस लाखच्या मुद्देमाल अ, मिळालेला आहे. या टीममध्ये अ, पोलीस निरीक्षक श्री राहुल खताल, सहाय्यक पोलीस निरीक्षक A P I Kiran Patil, a, police हवालदार रा राकेश उबाले, पोलीस हवालदार संतोष सांगले, निलेश निकम, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड हे लोक आहेत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.